शिरपूर शहरात दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असल्याचे चित्र पुन्हा एकदा समोर आले आहे. आज रात्री सुमारे अडीच वाजेच्या सुमारास शिरपूर येथील कळमसरे रस्त्यावर अज्ञात चोरट्यांनी एका दुचाकीची चोरी केल्याची घटना घडली आहे. देवा उखाभील, राहणार पळासनेर, यांची मोटरसायकल क्रमांक एम पी शेहेचाळीस एम टी पंच्याहत्तर चाळीस ही शिरपूर कळमसरे रस्त्यावरील त्यांच्या राहत्या घरासमोर उभी असताना चोरट्यांनी संधी साधून लंपास केली. या चोरीचा सीसीटीव्ही फुटेजही समोर आला असून त्यात चोरट्यांची हालचाल स्पष्ट दिसत आहे. घटनेनंतर संबंधितांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. शहरात वाढत असलेल्या वाहन चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. दरम्यान रात्रीच्या वेळी वाहनांची विशेष काळजी घेण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.